नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता अलीकडेच नवनवीन कर्जमाफीच्या घोषणा सरकारने के सरकार करत आहे. तर मित्रांनो, यामध्येच आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर राज्य सरकारने अलीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक मोठी घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज हे माफ होणार माफ करण्यात येणार आहे. तर ही बातमी निश्चितच आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी म्हणजे सर्व शेतकरी समुदायासाठी एक मोठा दिलासा देणारी बातमी आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे. तर मित्रांनो, आता या कर्जमाफी जी आहे तर या कर्जमाफीची मर्यादा काय असणार आहे आणि यासाठीची पात्रता निकष काय असणार आहे, तसेच या कर्जमाफी योजनेची अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की कर्जमाफीची मर्यादा कशी आहे. तर मित्रांनो, आता सरकारने ही जी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे तर या सरकारने जाहीर केलेल्या या योजनेनुसार दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज हे माफ करण्यात येणार आहे. ही रक्कम आता शेतकऱ्यांऐवजी सरकार बँकांना अदा करणार असल्याची माहिती या माहिती या कर्जमाफी योजनेमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, यासाठीची पात्रता म्हणजे निकष काय असणार आहे, तर यासाठी अर्जदार हा शेतकरी असल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. कर्ज बँकेकडून किंवा किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेले असावे. त्यानंतर मित्रांनो, कर्जाची रक्कम ही दोन लाख रुपयांपर्यंत असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता मित्रांनो, या कर्जमाफी योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे हेही जाणून घेऊया. तर मित्रांनो, सरकारने या योजनेसाठी अर्ज प्रक्रियाही सुलभ केली आहे. शेतकरी ऑनलाईन पद्धतीने किंवा त्यांच्या जवळच्या बँक शाखेत जाऊन अर्जही करू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये या या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तर तो म्हणजे आर्थिक भार कमी करणे. या कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार आणि डोके शेतकरी बांधवांची डोकेदुखी म्हणजे शेतकरी बांधवांना जो काही मानसिक तणाव आहे कर्जमाफीचा, तर तो मानसिक तणाव हा कमी करणे हा मुख्य उद्देश आहे. यामुळे यामुळे शेतकरी बांधवांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि ते आपल्या दैनंदिन जीवनावर आणि शेतीवरती अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. तर मित्रांनो, नंतर नवीन गुंतवणुकीची संधीही या कर्जमाफी योजनेद्वारे आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. यामध्ये कर्जमुक्त झाल्यामुळे शेतकरी आता शेतीमध्ये नवीन गुंतवणूक करू शकतील. हे त्यांना आधुनिक तंत्रज्ञान किंवा उच्च दर्जाचे बियाणे, आधुनिक खते आणि कीटकनाशके खरेदी करण्यास मदत मिळेल, ज्यामुळे त्यांच्या शेतीची उत्पादकताही वाढू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही जी कर्जमाफीची योजना आहे तर या कर्जमाफीच्या योजनेमुळे आपल्या शेतकरी बांधवांना अनेक फायदेही होणार आहेत.
त्यानंतर मानसिक आरोग्यात सुधारणा. कर्जाच्या ओझ्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मानसिक आरोग्यावर अनेक शेतकरी बांधवांच्या मानसिक आरोग्यावरती मोठ्या प्रमाणावरती कर्जाचा भार असल्यामुळे परिणाम होताना आपल्याला दिसाय दिसतो. तर या कर्जमाफीमुळे या ताणतणावातून शेतकरी बांधवांची सुटका होईल आणि त्यांच्या एकूण जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. त्यानंतर मित्रांनो, आर्थिक दबाव कमी झाल्यामुळे आता शेतकरी शेतकरी बांधव नवीन पिके, शेतीच्या पद्धती किंवा व्यावसायिक संकल्पना या संकल्पना प्रयोग करण्यास मुक्त होतील. हे कृषी क्षेत्रातील नवकल्पना आणि विविधतेलाही चालना देईल. त्यानंतर मित्रांनो, आता ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही या योजनेमुळे चालना मिळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांकडे अधिक खर्च करण्या योग्य उत्पन्न असल्याने ते स्थानिक बाजारपेठेत अधिक खरेदी करू शकत नाही शकतील. त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल आणि इतर व्यवसायांनाही त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, ही जी काही शेतकरी ही जी काही शेतकरी कर्जमाफीची योजना सरकारने मोठी घोषणा केलेली आहे, तर या घोषणेमुळे शेतकरी बांधवांचं जीवनमानही सुधारेल आणि त्यांना मोठ्या प्रमाणावरती आर्थिक स्थैर्यही मिळेल. मित्रांनो, आता सरकारने या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने करणेही आवश्यक आहे. यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर, ऑनलाईन पोर्टल आणि मोबाईल ॲप्लिकेशनच्या केशनचा समावेश हा केला जाऊ शकतो. तर यासाठी योग्य लाभार्थ्यांची निवड करणे ही एक महत्त्वाचं आव्हान सरकारपुढे असेल. सरकारने खात्री करावी की फक्त पात्र आणि गरजू शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. तर या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार आणि बँकांमध्ये उत्तम समन्वय असणेही आवश्यक आहे. कर्जमाफीची रक्कम ही वेळेत आणि योग्य पद्धतीने हस्तांतरित होणेही महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आता ही जी कर्जमाफी आहे तर ही कर्जमाफी तात्पुरती उपाययोजना असू शकते. सरकारने दीर्घकालीन शेती सुधारणा आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक व्यापक धोरण तयार करणे हे आवश्यक आहे. तर कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना आर्थिक व्यवस्थापन असेल, कर्ज घेण्याच्या योग्य पद्धती आणि शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञाना तंत्र तंत्राबद्दल शिक्षण देणंही महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारची ही जी कर्जमाफीची योजना आहे तर ही योजना निश्चितच शेतकरी बांधवांसाठी एक वरदान ठरणार आहे. याद्वारे अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासही मदत होईल आणि त्यांना नव्या उमेदीने शेती करण्यास प्रोत्साहनही मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने ही जी काही योग्य पद्धत घेतलेली आहे त्यामध्ये मात्र आता या योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि दीर्घकालीन शेती सुधारण्याची गरज सुधारणांची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारी बँका आणि शेतकरी सरकार बँका आणि शेतकरी यांच्यात समन्वय असणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर विचार केला तर सरकारने ही जी कर्जमाफीची योजना आणलेली आहे, घोषणा केलेली आहे, तर या घोषणेमध्ये सरकार असेल, बँका असतील आणि शेतकरी हे जे तिन्ही टप्पे आहेत तर यांच्यामध्ये समन्वय असणं खूपच महत्त्वाचं आहे. तरच ही योजना यशस्वीरित्या यशस्वी होऊ शकते आणि या योजनेचा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना योग्य पद्धतीने लाभही मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.